नमस्कार, मी प्रज्ञा भगत, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज अंगारक चतुर्थी, उपवास धारण करून बुद्धिदेवतेच्या चरणी श्रद्धा अर्पण करण्याचा भक्तिमय दिवस. आणि आजच्याच या दिवशी आज दहावीचा अर्थात महाराष्ट्र राज्य बोर्डाचा शालांत परीक्षेचा निकालही लागला आहे. Aapla Awaj परिवारातर्फे सर्वप्रथम दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील शैक्षणिक वाटचालीस त्यांना शुभेच्छा. तसेच परीक्षेत अपयश आलेल्या विद्यार्थ्यांनीही खचून न जाता नव्याने उभारी घेऊन यशोशिखर गाठावे ही सदिच्छा. बातमी आहे ओझर येथील अंगारकी चतुर्थीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून ओझरला आज गणेश भक्तांची मांदियाळी दिसून आली. ऐन पावसाळ्यात ओझरचे निसर्ग सौंदर्य अनुभवणे आणि त्यासोबतच विघ्नहर्त्याचे दर्शन घेणे हा दुग्ध शर्करा योग भाविकांनी आज अंगारकी निमित्त साधला.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
आता पाऊस एकदम छान झालेला आहे इकडं आणि त्यामुळंच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळीकडं पावसाचं वातावरण चांगलं झालं आहे आणि त्यातल्या त्यात नेमकं सरकारने बी कर्ज सगळ्यांचं माफ केल्यामुळं लोक आणखी उत्साही आणि पाऊस पण भरपूर झाल्यामुळे लोक भरपूर उत्साही आहे. त्याच्यामुळं आज भरपूर गर्दी इकडं ओझरला देवस्थान प्रत्येक देवस्थान ठिकाणी. त्याच्यामुळं आम्ही पण सगळे सहकुटुंब सहपरिवार सगळे दर्शनाला इकडं आले गणपती बाप्पाच्या, कारण की आज सगळ्यांना लोकांना बी आनंद झालेला आहे, कारण सगळ्यांचे कर्ज शेतकऱ्यांचे माफ केल्यामुळं लोकही सगळे खुश झालेले आहेत एकदम. त्यानिमित्ताने म्हटलं चला आपणही सगळेजण जाऊ दर्शन घेऊ, आपण गणपती बाप्पाकडे काहीतरी मागणी करू, तर त्यांनी सगळ्यांचं निर विघ्नहर्त केलेलं आहे सगळ्याचं नावाप्रमाणे. त्यामुळे म्हटलं चला येऊ दर्शनाला, म्हणून सगळेच आमचे सहकुटुंब सह सगळेजण आलो दर्शन घ्यायला इकडे.
पाहुयात आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांनी देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांशी केलेली बातचीत.
आज अंगारकी चतुर्थी आहे आणि अंगारकी चतुर्थीच्या ह्या योगावरती ओझरमध्ये अष्टविनायकातलं हे प्रमुख पीठ आहे. ओझरमध्ये मोठी गर्दी आहे, आपण पाहू शकतोय खाली प्रचंड संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. राज्यभरातून ही गर्दी होते.
लाईन लावून देवस्थानच्या वतीने ही सगळी गर्दी नियंत्रणामध्ये आहे आणि या सगळ्या गर्दीवरती नियंत्रण आहे. ही सगळी गर्दी व्यवस्थितरित्या दर्शनासाठी जाऊ शकते. आपण पाहू शकतो मंदिरसुद्धा एकदम छानपणे सजवलेलं आहे. पाऊस झालेला आहे चांगला मागच्या एक दोन दिवसामध्ये, बळीराजा सुखावलेला आहे आणि राज्यभरातील बळीराजासोबतच इतर सामान्य नागरिकसुद्धा बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करतायत. आपला अवश्य बोलायला देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. एकूण काय तयारी आहे दिवसभरामधली, कशी गर्दी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपला आवाजमध्ये. काय आहे नेमकी आजची ही सगळी गर्दी आणि सकाळी किती वाजल्यापासून सगळे भाविक गर्दी करतायत?
आज अंगारकी योग म्हणजे सगळ्यात मोठा गर्दीचा योग असतो या दिवशी आणि पहाटे साधारणतः चार वाजल्यापासून या ठिकाणी आपण भाविकांसाठी सोयीच्या दृष्टीने आपण दर्शन व्यवस्था या ठिकाणी सुखकर कशी राहील असे प्रयत्न देवस्थान ट्रस्टने केलेले आहेत. साधारणतः आज पहाटे चार वाजता मंदिर उघडण्यापूर्वी देवस्थान ट्रस्ट आणि आपले सिने कलाकार नागेश भोसले या ठिकाणी प्रथमच अभिषेकाला हजर होते आणि दोघांच्या हस्ते हा अभिषेक सोहळा सकाळच्या सत्रात पार पडला आणि भाविकांना स सकाळी बरोबर चार वाजता दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. आणि गेले काल रात्रीसुद्धा खूप असा पाऊस झाला, म्हणजे गेले दोन दिवस सातत्याने पाऊस पडतोय. शेतकरी खऱ्या अर्थी सुखावलेला आहे आणि लोकांना आता शेतकऱ्यांना आशा पल्लवित झाल्यात आणि मुळातच आता शेतीचं आज काहीच काम करता येत नाही, त्यामुळे जी संख्या भाविकांची या ठिकाणी सकाळपासून साधारणतः आज दिवसभरात दीड ते दोन लाख भाविक दर्शनाचा लाभ घेणार आहे. त्यांच्यासाठी आम्ही दर्शन रांगेत जरी पाऊस आला तरी ताडपत्रीचं आच्छादन केलेलं आहे. मंदिरामध्ये साधारणतः आज खूप अशी रात्रीची लाईट चांगली डेकोरेशन केलेलं आहे आणि दिवसभरात जे भाविकांना दर्शन रांगेसाठी जी जी सुविधा आहे, रांगेत साधारणतः आपण स्वच्छ मिनरल वॉटर पाणी पिण्यासाठी देतो. सकाळच्या सत्रात खिचडीचं वाटप मोठ्या प्रमाणात भाविकांना झालेलं आहे आणि भाविकांना ज्या ज्या सुविधा या ठिकाणी देणं गरजेचं आहे ती स अशी सर्व सुविधा देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी देत आहे आणि येथून पुढे आमचे प्रयत्न त्याचप्रमाणे सा त्याचसारखे राहणार आहेत की या ठिकाणी भाविकांनी प्रथमतः दर्शन सुखकर कसं भाविकाचं होईल असे आमचे प्रयत्न याही पुढे त्याच पद्धतीनं राहणार आहेत. पार्किंगचा आज नाही म्हटलं तरी मोठा परिसर या ठिकाणी आपण पाहताय. पार्किंगची सुद्धा अगदी सुखकर अशी सुविधा देवस्थान ट्रस्टने सकाळपासून तिचं नियोजन केलेलं आहे.
बद्दल आपण पाहू शकतो. पुन्हा एकदा खाली जाऊया. कॅमेरामनला मी सांगू इच्छितो की ही सगळी गर्दी पुन्हा एकदा आपल्या आवाजच्या प्रेक्षकांसाठी दाखवूया. चांगली गर्दी जमली, चांगलं नियोजन आहे आणि अगदी पावसाच्या ह्या सगळ्या वातावरणात सुद्धा देवस्थानने हे ताडपत्री टाकून या सगळ्या भाविकांची सोय केली आहे. जरी पाऊस आला तरी दर्शनासाठी कुठलीही अडचण त्यामध्ये निर्माण होणार नाही. भाविक अतिशय शांतपणे, अतिशय व्यवस्थितरित्या हे सगळं दर्शन घेत आहे आणि बळीराजाचं सुद्धा या निमित्ताने विघ्नहर्त्याला साकडं आहे, चांगला पाऊस पडू दे आणि ह्या भागातली शेती सुजलम सुफलम चांगल्या पद्धतीने होऊन जाऊ दे. रायचंद शिंदे, Aapla Awaj, ओझर.